फकिरा भाग 13. लवकरात लवकर फकिराला पकडलं पाहिजे, नाहीतर 50,000पैकी एक पैकाही हाती लागणार नाही, बापू खोत बोलत होता. एवढं मोठं लष्कर आज 15 दिवस त्याला पकडू शकत नाही, याचा अर्थच मला समजत नाही. त्याचा अर्थ सरळ आहे, प्रांताधिकारी म्हणाला. पळणाराची एक वाट आणि शोधणाऱ्याच्या हजार वाटा. त्यांचा थांगच लागत नाही. त्यामुळं आमच्या लोकांची दौड व्यर्थ आहे. शिवाय एवढं मोठं धाडस हा मांग करील यावर आमचा विश्वासच बसत नाही. थांबा सरकार, प्रांताला मध्येच अडवून रावसाहेब पाटील म्हणाला. शेवटी तुम्ही जे बोलला त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही. अर्थ सरळ आहे, ऐका, प्रांत म्हणाला. जर फकीराला दौलतच हवी होती तर त्यानं तुमच्या घरावर दरोडा घातला असता. सर्व शक्तिमान सत्तेशी वैर बांधण्याची त्याला गरजच काय होती? म्हणून असं वाटतं की सरकारी खजिना लुटणारे लोक भयंकरच असले पाहिजेत. सुतकीनं तिजोरी फोडून सरकारी दौलत घेऊन जाणं. प्रांत बोलता बोलता थांबला. त्याचा चेहरा किंचित उग्र झाला आणि चिंतेच्या छटाने तो झाकोळून गेला. नेरल्याच्या माळाला छावण्या पडल्या होत्या. सातारचे सर्व वरिष्ठ अधिकारी येऊन दाखल झाले होते. गोऱ्या फौजेने बंदुका भरल्या होत्या. नीर काढून गुन्हेगारांना पकडून चिरडून टाकू या हिरिरीनं सर्व चक्रं फिरत होती. चोराकडून चोर पकडण्याची नीती सरकारनं अवलंबिली होती आणि त्या कार्यात त्या खोऱ्यातील नामवंत गुन्हेगार जवळ केलेले होते. त्यांना हत्यार, अन्न, मदत सर्व काही पुरवलं जात होतं. थोडक्यात इंग्रजांनी आकाशपाताळ एक करीत आणलं होतं. आज छावणीत बापू खोत, रावसाहेब पाटील, कुमचकर कबीरा, धोंडी चौगुला, सातारकर, गण्या मांग अशी कैक इरसाल माणसं बसली होती. सर्व बडे अधिकारी तीक्ष्ण नजरेने त्यांचे चेहरे निरखीत होते. त्यांच्या बोलण्याचा भावार्थ ताडून खऱ्याखोट्याचे धागे जुळविण्याचा खटाटोप करीत होते. माळाला सर्वत्र शुभ्र छावण्या पसरल्या होत्या आणि त्या छावण्यातून गोरे लोक हत्यारबंद वावरत होते. जणू काय कोणीतरी त्यांच्याशी युद्धच पुकारलं होतं. उशीर विचार करून बापू खोत पुन्हा म्हणाला, सरकारनं हे लक्षात घ्यावं की फकीरा गावच्या पाटलाला मारून फरारी झालेला आहे. पाहिजे तर विचारा ह्या रावसाहेबाला, ह्याचे दात पाडले त्यानं. साहेब का हे? अशा भावार्थानं सर्वच लोक रावसाहेब पाटलाकडे पाहू लागले. मध्यभागी सर्वांपेक्षा वरिष्ठ अधिकारी बसला होता. तो इंग्रज होता. त्याला मराठी समजत नव्हतं, म्हणून त्याच्या कानाजवळ एक दुभाषा ताठ उभा होता. महत्त्वाचा शब्द किंवा प्रांताच्या चेहऱ्यावर उमटणारा भाव ताडूनच तो इंग्रज दुभाषाला खूण करीत होता आणि चटकन तो दुभाषा नम्रपणे वाकून मराठीचा इंग्रजी तर्जुमा करून सांगत होता. त्याला सर्व लोक जॉन मायकेल म्हणत. तोच आता खजिना लुटणाऱ्यांचा निपात करण्यासाठी आला होता.
रावसाहेब पाटलाकडे सर्वांनी टवकारून पाहताच जॉन साहेबानं दुभाषाला विचारलं, हा कोण? हा एका खेड्याचा पोलीस पाटील आहे. याच्याच गावच्या एका फकिरा नावाच्या मांगानं खजिना लुटला आहे असा दावा आहे. हे ऐकून साहेबांचा चेहरा लालेलाल झाला. निळी बुबुळं गरगर फिरली आणि तो पुढे रेलून म्हणाला, हा फकिरा कसला आहे? साहेबाच्या या सवालानं सर्वच गर्भगळीत झाले. कोण उत्तर देतो याची सर्वच वाट पाहू लागले आणि मगरूर खोत आपला तुटका हात पुढं करून म्हणाला, मायबाप, फकिरा भारी जबरा माणूस आहे. तो सिंहासारखा दिसतो, पण बळ हत्तीचं पाळतो आणि त्याच्या हातात तलवार तर विजेप्रमाणे खेळते. हो हो, रावसाहेब पाटील मध्ये म्हणाला, मामाचा हात त्यानंच तोडलाय. हे ऐकून साहेब गंभीर झाला. चिंतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दाटला. तो पुटपुटला, कुठं आहे तो आता? फरारी. सर्वांनी एकदम उत्तर दिलं आणि साहेब अधिकच गंभीर झाला. तसा कबीरा चेकाळला. त्यानं खोताला खूण केली आणि खोत हळूच म्हणाला, ह्या फकीराला विष्णुपंत कुलकर्ण्याची मदत आहे. नव्हे, तो बामण त्याचा कणाच आहे. खजिना फकीरानंच लुटला आहे. जर हे खोटं ठरलं तर जीभ कापून देईन. मग पकडा त्याला. साहेब भडकून उठला आणि सर्वांवर नजर फिरवीत म्हणाला, फकीराला पकडण्यासाठी जे करावं लागेल ते करा. छावणीत वातावरण एकदम तंग झालं. अधिकाऱ्यांनी कमरेचे पट्टे नीट केले, हत्यारं चाचपली आणि एकाग्र दृष्टीने ते पुढील हुकूम ऐकू लागले. साहेब टेबलावर बोटानं रेषा ओढीत म्हणाला, खास लष्कर कामाला लावून त्याला वेढा घाला. त्याचबरोबर तो सत्तू आहे त्यावर सारखं दडपण लावून धरा. काही लोकांनी त्याची ससेहोलपट चालू ठेवा. चला. आणि मग दुप्पट धावपळ सुरू झाली. सर्व शक्ती फकीरावर रोखली गेली. सर्व विचार फकीराला शोधू लागले. हजारो डोळे, हजारो हत्यारं फकीराच्या मागावर निघाली. शेकडो घोडी दौडू लागली. सर्वांच्या जिभेवर फकीरा हेच शब्द खेळू लागले. आणि सूर्य हळूहळू वर आला. किरणं मांगवाड्यात उतरू लागली. अंधाराचा विरविरीत थर दूर होऊ लागला. मांगांची माणसं जागी होऊन पाहू लागली आणि एकदम भयभीत झाली. पोरं गांगरली. स्त्रिया, मुलं पोटाशी धरून पळू लागल्या. पण पण रात्री अंधारातच इंग्रज सैनिकांनी मांगवाड्याला वेढा दिला होता. सर्व वाटा रोखल्या होत्या. हत्यारांनी मरणाचा हात धरला होता. जागोजाग गोरे शिपाई शिकाऱ्याप्रमाणे सज्ज झाले होते. मांगवाड्यातील लोकांचा गोंधळ पाहून एका अधिकाऱ्यानं हुकूम सोडला, कोणीही पळायचं नाही. जो पळेल तो मरेल. आपापल्या घरात बसून राहा. ह्या हुकमानं वातावरण थरारलं. मांग आपापल्या खोपटापुढे दीनवाणे होऊन बसले आणि पुढं काय होणार याची वाट पाहू लागले. तोच रावसाहेब पाटील ओरडला, कोणी घरात जायचं नाही. असं म्हणून तो अधिकाऱ्याकडे वळून म्हणाला, साहेब, ह्यांचा दारकोंडा केला पाहिजे. दारकोंडा? मांगांची खोपटं न्याहाळीत तो साहेब म्हणाला. अरे पण ह्यांच्या घरांना दारच नाहीत, मग ह्यांचा दारकोंडा करण्याचा प्रश्नच कसा येतो? माझ्या हे लक्षातच येत नाही. म्हणे दारकोंडा करा. दारं नसल्यावर दारकोंड! असं म्हणून तो साहेब पोट धरून हसू लागला. हसताय काय? पाटील चिडला. मग काय रडू? तो अधिकारी बिथरला. मी दारकोंड करून दावतो. पाटील म्हणाला. मग करा ना. असं म्हणून तो अधिकारी डोळे वटारून पाहू लागला आणि पाटील पुढं होऊन म्हणाला, ह्या निवडुंगांच्या डांबांनी आणि बाभळींच्या नांग्यांनी साऱ्या खोपांची दारं कोंडून टाका. हो, हं, पटलं. साहेबानं मान डोलावली. थोड्याच वेळात काटेरी कुंपण घेऊन सर्व घरांची दारं बंद करून मांगांचा दारकोंड पूर्ण करण्यात आला. सर्व माणसं आपापल्या दारात निर्वासित होऊन बसली आणि त्यांच्यावर लष्करानं कडक पहारा सुरू केला. मांगांचा आणि महारांचा दारकोंड झाला होता. त्या सर्व लोकांना जनावरांप्रमाणे वागवण्यात येत होतं. ती माणसं विचार करीत होती की हा अन्याय आम्हावर का? फकीराला पकडण्यासाठी आम्हाला यांनी अडकवलं आहे याचा अर्थ काय? बरोबर आहे, फकीरा आमचा आहे म्हणून आम्हालाच यांनी चिरडून टाकण्याचा बेत केला आहे. पण आमचा दारकोंड करून का यांना तो फकीरा सापडणार आहे? आणि त्याचवेळी निवडक सैनिक आणि बलिष्ठ घोडे घेऊन बाबरखान फकीराच्या मागे धावत होता. आणि फौज पाठीवर घेऊन फकीरा सह्याद्रीतून दौडत होता. साधू, बळी, मुरा, सावळा, तायनू महार, निळूनी, चिंचणीकर, पिरा, भिवा असे अनेक निवडक साथीदार घेऊन तो झुकांड्या देत होता. गबऱ्याला जणू ती धावपळ कळून चुकली होती. त्याचा तर पायच जमिनीवर ठरत नव्हता. किर्र झाडीतून उभ्या काट्या कड्यावरून सपाट प्रदेशातून तो फकीराला घेऊन वाऱ्याप्रमाणे धावत होता. त्याच्या पाठीवर पळून पळून कैक सरकारी घोडी कोकदम्याला आली होती. कैकांनी आपली घोडी बदलून घेतली होती. कैक सैनिक बदलून गेले होते. कारण फकीराला कैद करणं सोपं नव्हतं. पिच्छा करणं आणि कैद करणं यातील भेद सैनिकांना उमगला होता. जर का हा फकीरा अचानक उलटला तर सारंच मुसळ केरात जायचं, ही भीती सर्वांनाच वाटत होती. म्हणून ते पिच्छा करणारेही जीव राखूनच पाठलाग करीत होते. आणि फकीरा आपली नेक माणसं घेऊन हत्यारं नीट धरून पळ काढीत होता. पळ काढताना उलटण्याचीही तयारी त्यानं केली होती. मध्येच उलटून शत्रूला चेचून काढायचा असा त्यानं विचार केला होता. तब्बल 8 दिवस धावपळ करून शेवटी फकीरा एका डोंगरावर जाऊन पोहोचला होता. मागावरच्या लोकांना घोटाळ्यात घालूनच ते उंच शिखर त्यानं गाठलं होतं. आज तो दमगीर होऊन एका झाडाखाली बसून विचार करीत होता. आता लवकरच लवकर उलटून मागची माणसं कापून काढलीच पाहिजेत, तरच उसासा घेता येईल. आणि बाकीचे जोडीदार पुढं निघण्याची तयारी करीत होती. सर्वांनी जेवण आटोपली. पुन्हा खोगीर घातलं तेव्हा फकीरा म्हणाला, आता किती पळायचं? आपले सारे लोक कुठं आहेत त्याचा पत्ता नाही. मनगटात मजबूत असलेल्या माणसांची मला आज गरज होती, पण तीच नाही ती. काय विचार आहे? सावळानं विचारलं. काय नाही, फकीरा म्हणाला.
पिच्छा करणारासनी हद्दावून मगच पुढं जावं असं वाटतंय. मग ठरवा तर, मुरा म्हणाला. ठरवायचं एवढंच, फकिरा म्हणाला. आता सरकारच्या हालचालींची खबर लागेल जरा. जर सरकार थंड असेल तर आपण आपली माणसं जमवून कुठंतरी उलटून ह्या मागं लागलेल्या भुतांचा निकाल लावायचा. सूर्य मावळेपर्यंत फकिरा त्या डोंगरावर थांबला होता. कारण आजच घमांडी येणार होता नि घराकडची खबर आणणार होता. फकिराचं सारं लक्ष घराकडं लागलं होतं. रकमा वाटून घेऊन बरोबरची सर्व माणसं आपापल्या गावी गेली होती. त्याचं काय झालं असेल? का कोणाला अटक झाली आहे? जर एखादा आपल्यातील माणूस पकडला गेला तर आणि त्याच्याकडे मुद्देमाल सापडला तर इंग्रज चैन पडू देणार नाही आणि स्वतःही चैन घेणार नाही. आता हा जो पाटीदार बाबरखान पडला आहे तो खजिन्यासाठीच, परंतु जर भरीला भर पडून एखादा आमचाच माणूस पकडला गेला नि त्यानं गुन्हा कबूल केला तर? अशा अनेक विचारांनी फकिरा आज चिंतातूर झाला होता. तो निर्वाणीचा विचार करीत होता. पाठीवर असलेल्या बाबरखानाला उलटून त्याचा निःपात करायचा हे ऐकून सर्वच गंभीर झाले. सावळा म्हणाला, वाईच दमानं घ्या. पार जीवावरच आलं तर मग जीव देऊ, न्हायतर जीव घेऊ. आता भाकरी खाऊया. तिन्हीसांज झाली होती. भाकरी खाऊन फकिरा एका जाळीत पडला होता. घमांडी येणार म्हणून तो त्याची वाट पाहत होता. सावल्या लांबत होत्या. सूर्याच्या अस्तित्वाला ओहोटी लागली होती. अंधाराचा काळा पडदा जगावर पसरला जात होता. किरणातील प्रखरता शीतल होऊन ती उगीचच धडपड करीत होती. रानटी वारा गवतात शिरून त्याला पाडीत होता. उंच झाडं वाऱ्यानं कापरं भरल्याप्रमाणे कापत होती. पाखरं आपापल्या घरट्यापुढं येऊन बसली होती. त्यांनी किलकिलाट आरंभला होता. आपली तीक्ष्ण नखं मुठीत घेऊन रानमांजर त्या पाखरावर टपली होती. खाली तळवटाचा सुपीक प्रदेश अस्पष्ट दिसत होता. हिरवे मळे काळ्या ठिपक्यांचा आकार घेत होते. गाव घरांचा ढीग भासत होता आणि त्यांच्यावर धुराचे ढग तरळत होते. नकळत आज उद्यात एकरूप झाला आणि सांज रात्रीच्या अंकावर निद्रावश झाली. चराचर लुप्त झालं. दृष्टीतील अपार लांबी मर्यादित झाली. सर्वत्र बिकट काळोख दाटला. फकिरा, मुरा, पिरा, सावळा, बळी, साधू एका जाळीत येऊन सावध बसले. घमांडी येणार होता. त्यानं लवकर यावं असं त्यांना वाटत होतं. त्याचबरोबर पाठलाग करणाऱ्याचा अंदाज नव्हता. कदाचित तेही डोंगर चढण्याचा संभव होता. त्यात तो कडव्या नागासारखा बाबरखान फौजदार कुठं नि केव्हा वार करील याचा नेम नव्हता. एकाएकी तळवटाला गडबड झाली आणि फकिरा चटकन उठला. कानोसा घेऊ लागला. तोच तायनू म्हणाला, धनगराचं मेंढरू लांडग्यानं पळवलं असल. आणि थोड्या वेळानं एक माणूस त्यांच्याच रोखानं येताना दिसला. सावळा पुढं होऊन ओरडला, कोण हाय त्यो? मी हाय घमांडी. घमांडी आल्याचं कळताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला.
त्या सर्वांनी एकदम घमांडीला मिठ्या मारल्या. मग ते सर्व एका खडकावर बसले आणि फकिरा म्हणाला, खाली गडबड कसली झाली? बाबरखान परतला. हे ऐकून सर्वांनी सुटकेचा निःश्वास टाकला. त्यांच्या उरावरचं ओझं जणू दूर झालं आणि मोकळी झालेली मनं क्षणात उल्हासित होऊन हसू लागली. परंतु फकिरा गंभीर होऊन म्हणाला, हो, बाबरखान परतला. का? का म्हणजे? सावळा म्हणाला, साप माणसाला भितो नि माणूस सापाला टरकातं तसं हाय ह्यो. मग ते सर्व घमांडीभोवती बसून ऐकू लागले आणि आणलेल्या खबरा तो सांगू लागला. घमांडी म्हणाला, बाबरखान, बापूखोत, चौगुला, कबीरा आणि सरकार ह्यांनी रान चाळून काढलंय. आज सकाळी आपली सारी माणसं पकडून नेरल्याला नेली. पंतासनी बी छावणीतच बोलावणं आलं होतं, तो जाणार होतं. कुणाकुणाला अटक झाली? फकिरानं चटकन विचारलं आणि घमांडी म्हणाला, एक एक माणूस नेलंय. दौलूआबा, राधाआई, म्हातारी आई नि सरूकाकू. म्हणजे मांगवाड्यात औसदाला माणूस ठिवलं न्हाय. म्हणजे सारी माणसं नेली? बळीनं आश्चर्यानं विचारलं. एक माणूस न्हाय मांगवाड्यात. घमांडी म्हणाला, आणि दारकोंड केलाया. समद्या दारासनी बाभळीच्या काट्या लावून दारं कुडल्याती. दोरं गुरं उपाशी मरत्याती. मग घात झाला. मुरा तळमळला. घात? घमांडी रडकुंडीला येऊन म्हणाला, सरकारी शिपाई मुंगीवानी पसरलाय. दिसल त्याला अटक करत्यात. जो तो म्हणतो फकिरानंच खजिना लुटला. हे ऐकून ते सर्व गंभीर झाले. फकिरा उदास झाला. तो खिन्न होऊन म्हणाला, घरटंच मोडलं माझं नि इचवाच्या पेवात पडलोय. आता पुढं काय? एकाएकी त्या जाळीत वातावरण तापलं. फकिराच्या डोळ्यापुढं अटक करून नेलेली राधा, दौलती, राही, सरू यांच्या मूर्ती उभ्या राहिल्या. म्हातारी कोतारी, बायकोपोरं काय करत असतील? फकिराला सरकारच्या या करणीची चीड आली. तो उद्विग्न होऊन म्हणाला, आता आपण काहीतरी केलंच पाहिजे. काय करायचं? मुरा उद्गारला आणि फकिरा मुराला म्हणाला. अण्णा, आत्ताच्या आत्ता तुम्ही कुमजला जायचं आणि सत्तूला गाठून त्याला ह्यो सारं सांगायचं. नेरल्याची ही छावणी मारूनच काढली पाहिजे. बरं, आणि काय करू? मुरानं विचारलं आणि फकिरा म्हणाला, कंच्या दिशेनी कंच्या येळेला सत्तू छावणीवर येणार त्यानं पक्कं करा. म्हणजे आपण बी त्या येळला आपली माणसं जमवून छावणीला भिडायचं नि काढायची छावणी मारून. आता दुसरा इलाज न्हाय. मरान हे येणारच हाय. एवढंच की ते आलंच तर वाईच लवकर तरी येईल. पर म्या परत कुठं यायचं? मुरानं विचारलं आणि फकिरा म्हणाला, आता रातोरात दौड मारा. सत्तूला भेटून समदं ठरवून उद्या रातचं साताऱ्यात या. तवर मी इकडं समदी तयारी करून वाट बघतो. असं म्हणून त्यानं आकाशात नजर झुगारली. निरभ्र आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. चांदण्याचा रुपेरी रस त्या विशाल वनराजीवर ओसांडत होता. ती किर्र झाडी शांत भासत होती आणि तो महाराष्ट्राचा बंडखोर, महाराष्ट्राचा आत्मा सह्याद्री अचल बसला होता. आज युगानुयुगं त्यानं कैक बंडखोरांना त्या जागी बसवून, अचल बसून अमोल साह्य केलं होतं.
तो देशभक्तांचा अग्रणी, तो मराठा शाहिरांचा स्फूर्तिदाता आज जणू फकिराचा शब्द न शब्द ऐकत होता आणि गालात हसत होता. त्यानंच कैक देशभक्तांना आपल्या कुशीत जागा दिली होती आणि कैक बलाढ्य पुंडांना, आक्रमकांना गारद केलं होतं. तो महाराष्ट्राचं कुलदैवत सह्यगिरी आज भलताच शांत नि गंभीर भासत होता. कुमजेला जाऊन सत्तूच्या मदतीनं छावणीवर हल्ला करण्याचा बेत नक्की करून फकिरा उठला. मुरानं फकिराच्या गळ्याला मिठी मारली. दोघे कडकडून भेटले आणि लगेच मुरा घोड्यावर बसला. मारा दौड, फकिरा म्हणाला. वकूत कवातरी येतो नि आला तर त्यो राहत न्हाय. छावणीवरचा हल्ला लांबणीवर टाकू नका. मी बी बसत नाय. जर त्यो बाबरखान पाठीवर पडला तर उद्याच मी उलटून त्याला मारून काढतो. जावा आता, उद्या लांब न्हाय. जपून. भर्रकन मुरानं लगाम ओढला. त्याचं घोडं जाळीआड झालं नि उसळून दौडायला लागलं. त्याच्या टापांनी जंगल जागं झालं. जणू ह्या सह्याद्रीचं विशाल हृदयच धडपडत होतं. फकिरा कान लावून उशीर ऐकत उभा राहिला. हळूहळू मुरा अंधारात दूर गेला. आणि आणि फकिरा झेप घेऊन गबऱ्यावर बसला आणि गबऱ्या चालू लागला. आपण कुठं निघालो आहोत याचा कुणालाच पत्ता नव्हता. अर्धा डोंगर उतरल्यावर खंडू रामोशी म्हणाला, कुठं जायचं आपण? नाईक, कुठं जायचं हे परत मला विचारू नका. फकिरा किंचित चिडक्या स्वरात म्हणाला. आता मी वाऱ्यावर पाचोळा असं म्हणू नका. रामोशी आवाज चढवून म्हणाला. हातात शीर घेऊन फिरणाऱ्याचं पाचोळा होऊन चालत नाही. खरं हाय नाईक. गबऱ्यावरून उतरून फकिरा खंडूच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, मी हादरलो. हादरू नका. खंडू म्हणाला. टाचा रुतवून लढत लढत टाचवर मरूया. शाब्बास. फकिरा म्हणाला. मरूया. नेरल्याच्या माळाला आमची अब्रू, आमची अवलाद नि आमची आई कृष्णा दावणीला बांधणाऱ्याची छावणी कापून काढत मरूया. आपण मरू पण ह्यो मुलूख मरणार नाही, ह्यो डोंगर मरणार नाही, ही झाडं, ही माती ह्यासनी मरण न्हाय. बोलत बोलत ते डोंगर उतरले.